नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण झटपट तयार होणारी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये रवा इडली बघणार आहोत. तर ही रवा इडली बघा किती छान पांढरी शुभ्र, अतिशय मऊ, जाळीदार आणि स्पंजी बनून तयार झाली आहे. याचबरोबर हे रव्याचं जे मी मिश्रण बनवलं आहे ना, ते इडलीचं तुम्ही महिनाभरासाठी फ्रीजमध्ये बंद हवेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा इडली बनवून खाऊ शकता. इडलीच नव्हे तर अप्पे, उत्तप्पा किंवा ढोकळासुद्धा ह्या मिश्रणाचा होऊ शकतो. आणि याचबरोबर ना अतिशय चटपटीत अशी सोप्या पद्धतीने 10 मिनिटातच तयार होणारी चटणीसुद्धा आपण बघणार आहोत. टेक्स्चर आणि रंग बघा चटणीचं काय भारी आलंय. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. इडलीचं रव्याचं मिश्रण तयार करायचं आहे. त्याकरता कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करायला घेतलं आहे. यावर ना आता आपण काजूचे काप परतून घेणार आहोत. 2 चमचे हे काजूचे काप आहे. काजूचे काप हलकेसे लालसर होईपर्यंत हे तुपावर मी परतून घेतले, काढून घेते. हे काजूचे काप मी इडलीच्या गार्निशिंगसाठी वापरणार आहे, त्यामुळे ऐच्छिक आहे. काजू घालायचा असेल तर टाका, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता छान कडकडीत आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. अर्धा अर्धा चमचा आहे. कडकडीत फोडणी झाली की 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून त्याही परतून घ्यायच्या आहे. कढीपत्ता तोही बारीक चिरून घेतला आहे आणि 3-4 काजू तेही याचे बारीक तुकडे करून घेतलेत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मंद आच ठेवायची गॅसची. आणि हे परतून झाल्यानंतर ना कोथिंबीर घातली आहे शेवटी, तीही छान परतून घेते. सांगितल्याप्रमाणे जर का तुम्हाला हे मिश्रण साठवून ठेवायचं असेल ना, तर यामध्ये जे आपण हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरली आहे ते छान कुरकुरीत हलकंसं कडक होईपर्यंत परतणं खूप गरजेचं आहे. म्हणजे या रव्यामध्ये त्याचं मॉइश्चर राहणार नाही, ओलावा राहणार नाही मिरचीचा, कोथिंबीरीचा किंवा कढीपत्त्याचा. आता यात मी ना 1.5 वाटी रवा घेतलाय. रवाही आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, अगदी 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर, जास्त परतत बसायचा नाही. रवा घेताना बारीक नका घेऊ, जाडसर रवा घ्या, त्याची इडली छान होते. तर बघा मिश्रण छान मोकळं सुटसुटीत तयार होईपर्यंत ना हे मी भाजून घेतलं आहे. आता एका भांड्यामध्ये रव्याचं मिश्रण काढून घेतलं. बघा छान मोकळं भुरभुरीत झालं आहे. आता इन्स्टंट इडली बनवतोय त्यामुळे दही लागेलच. तर 1.5 वाटी रव्यासाठी ना 1 कप घट्टसर आंबटसर चवीचं दही घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. दही हलकंसं आंबटसर असेल ना तर इडलीची चव खूप भारी होते. रवा दह्याबरोबर छान मिक्स करून घेतलाय. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन यामध्ये गरजेपुरतं थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि मिश्रण बनवायचं एकसारखं मिक्स करत. तर बघा इतकं हे साधारण पातळसर मी मिश्रण तयार करून घेतलंय. यावर झाकण ठेवून ना चटणी तयार होईपर्यंत हा रवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो छान फुलून येईल. आता इथे झटपट अशी चटणी तयार करायला घेऊयात.
पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल गरम केलं. 2 सुक्या मिरच्या लाल टाकलेल्या आहेत. सुकी मिरची नसेल ना तर लाल तिखटही वापरू शकता. एक छोट्या आकाराचा कांदा जाडसर काप करून 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकलाय. चवीपुरतं मीठ घातलंय. हलकंसं परतून घ्यायचंय. मिठामुळे पटकन कांदा आणि इतर साहित्य परतलं जातं. कांदा हलकासा परतून झाला की या चटणीला दाटसरपणा येण्याकरता, परफेक्ट टेक्स्चर येण्याकरता यामध्ये डाळं घातलंय 2 चमचे आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, त्याचीही मोठी काप घालून छान आपण टोमॅटो परतून घेणार आहोत. चटपटीत चवीकरता एक छोटा तुकडा चिंचेचा आणि 1 ते 1.5 चमचा साखर घातली आहे, म्हणजे छान तिखट गोड आंबटसर चवीची अशी चटणी बनवून तयार होते. झाकण ठेवून 1-1.5 मिनिटासाठी वाफ काढून घेते, म्हणजे टोमॅटो पटकन नरम होतील आणि छान मऊसूत असं हे सर्व जे साहित्य आहे ना ते शिजल्या जाईल. जर तुमच्याकडे डाळ नसेल ना तर फुटाणे हातावर चोळून ते तुम्ही घालू शकता किंवा बेसन पीठ एखाद चमचा भाजून ह्या मिश्रणामध्ये टाकू शकता, त्याने सुद्धा छान टेक्स्चर येतं चटणीला. आता रंग येण्यापुरती हळद घातली आहे आणि छान तिखट लालसर चवीची इथे बेडगे मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा धनेपूड घातली आहे. मिक्स करून साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे. अगोदर असंच हे मी वाटून घेतलं होतं, तर यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी आहे. थोडं पाणी घालून छान स्मूथ अशी टेक्स्चरची परफेक्ट अशी चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. छान वाटल्या गेली आहे बघा, एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आता ह्या चटणी करताना आपण तडका तयार करून घेऊयात. एक मोठा चमचा तेल गरम केलं, मोहरीची कडकडीत फोडणी द्यायची, गॅस बंद करायचा. फोडणी करपलीही नाही पाहिजे. 7-8 कढीपत्त्याचे पाने, 2 चिमूट हिंग घालून साधी सोपी अशी फोडणी तयार केली आहे, ती ह्या चटणीवर दिली. तयार आहे झटपट अशी चटपटीत चवीची कांदा टोमॅटोची चटणी. आता इथे आपण रवा बघूया, तर बघा किती छान भिजला गेलाय. मिश्रण तुम्हाला मी अगोदर दाखवलं होतं किती सैलसर होतं, तर अगदी घट्टसर झालंय. पुन्हा यामध्ये आपल्याला पाणी घालावं लागेल. जर तुमच्याकडे दही नसेल ना तर दह्याऐवजी ताकही वापरू शकता, पण पूर्णपणे जर ताक आंबट असेल तर रवा ताकामध्ये भिजवायचा नाही, थोडंसं पाणीही वापरू शकता. छान सैलसर असं हे मिश्रण तयार झालंय. इन्स्टंट इडली बनवतोय. पटकन हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी किंवा फुलण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा जो सिंपल आपल्याकडे बेकिंग सोडा असतो, खाण्याचा सोडा असतो, तो मी टाकलाय. पाणी टाकून छान मिश्रण तयार करून घेतलंय. मिश्रणाला हलकीशी जाळी येऊ लागली आणि ते मिश्रण फुलून तयार झालंय. झटपट आपल्याला या इडली मोल्डा किंवा इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि काजूचे काप एक एक आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. सर्व साच्यांमध्ये काजूचे काप टाकलेत आणि एक डावभर बॅटर ह्या साच्यामध्ये आपल्याला टाकत जायचं आहे. एकदा की साचा भरला की असा टॅप करून घ्यायचा हलकासा, म्हणजे बॅटरचं जे मिश्रण आहे ना ते छान सेट होतं, कुठे एअर बबल राहत नाही. आता इथे इडली पात्रामध्ये एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळ आली आहे. एक एक भांडं आता ठेवून घेते आणि इडली छान प्रकारे आपल्याला वाफून घ्यायची आहे. अगदी 10-12 मिनिटांमध्ये वाफल्या जाते.
इडली सेट केल्यानंतर मंद आचेवर ही 12 मिनिटांसाठी आता मी वाफवून घेतली आहे. 12 ते 15 मिनिटात इडली तयार होतेच होते, सुरी टाकून बघायची काहीच गरज नाही आहे. आता इडलीचे भांडे थंड होण्याकरता काढून घेतलेले आहेत, हलकेसे थंड होऊ द्यायचे. आणि बघा चमच्याच्या मदतीने अगदी सहज इडली निघत आहे. यामध्ये मी खाण्याचा सोडा वापरला आहे. जर तुमच्याकडे इनो उपलब्ध असेल ना तर इनोसुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा इडली अप्रतिम होते. पारंपरिक पद्धतीने गरमागरम तडक्याची झटपट तयार झालेली इडली केळीच्या पानावर वाढायला घेतली आणि याचबरोबर चटणीही वाढते. तर ही इडली बघा ना किती छान स्पंजी, अतिशय जाळीदार बनून तयार झाली आहे. याची चव तुमच्या तोंडामध्ये रेंगाळत राहील एवढी छान ही बनून तयार होते. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.